सध्या आमदार नितेश राणे हे पोलीस आणि त्यांच्या कुटुंबियांबाबत काहीही बेताल वक्तव्य करत असून त्यांच्या बेताल वक्तव्यावर निर्बंध आणावेत. तसेच त्यांनी आजपर्यंत किती पोलीस अधिकारी, अंमलदार यांची द्वेषभावनेतून आकाशापोटी बदल्या केलेल्या आहेत याबाबत चौकशी करावी. तसेच आमदार नितेश राणे यांनी चोवीस तास पोलिसांना बाजूला करून फिरावे, मग ते कसे फिरतील हे पाहूयात, अशा शब्दात सेवानिवृत्त पोलीस बहुउद्देशीय संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी बुधवार दिनांक चार सप्टेंबर रोजी राणे यांचा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निषेध व्यक्त करत निदर्शने केली. या संदर्भात संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देखील देण्यात आले आहे.
जे राणे कंपनी जी आहे त्यांचा उतमात जास्त वाढलेला आहे. आमचं म्हणणं आहे त्यांनी एक चोवीस तास फक्त पोलीस बाजूला करा, मग कसे फिरतात ते बघता येईल. वारंवार जे पोलिसांच्या कुटुंबाबद्दल जे अपशब्द वापरणे, ह्यांना काय बायका पोरं बहिणी काय नाहीत का, जे पोलिसाच्याच फक्त त्यांना दिसतात, तर त्यांनी हे असे अपशब्द वापरू नये. आमच्या तीव्र भावना आम्ही व्यक्त करतो या दृष्टीनं आणि जे राणे निषेध व्यक्त करतोय आणि नितेश राणे यांची सरकारमधून आणि त्यांच्या पक्षानं खरं हकालपट्टी करणं गरजेचं आहे. माझे देवेंद्र फडणवीसांना सुद्धा विनंती आहे, असे प तुमच्या पक्षात जर असतील आणि जे पोलीस खात्याबद्दल जे तुमचं संरक्षण करतात त्यांच्याबद्दल जर असे अपशब्द बोलत असतील तर ह्यांना खा तुमच्या स भाजप भाजपला खरं हा एक कलंक आहे असं माझं प्रांजल मत आहे. म्हणून आम्ही सर्व सेवानिवृत्त संघटना सातारा जिल्ह्यातल्या दोन आहेत त्या त्या सर्वांनीच आम्ही निषेध व्यक्त केलेला आहे या संदर्भात.
या संदर्भामध्ये, या दोन्ही मागण्या संदर्भामध्ये तुम्ही एस पींना भेटला होता?
हा, एस पींना आम्ही भेटलेलो आहे. यापूर्वी वारंवार एस पींना आमच्या मागण्याबद्दल वारंवार भेटलेलो आहे. याआधी सुद्धा दोन तीन निवेदनं त्यांना दिलेली आहेत. निवेदनं देऊनसुद्धा निवेदनं देऊनसुद्धा त्याची काही एक कारवाई केली जात नाही काय. त्यामुळं आम्ही आज परत सगळे एकत्र झालो होतो, पण आज क क्राईम कॉन्फरन्स असल्यामुळे एस पी काही भेटलेलं नाही.
एक मिनिट स्टार्ट बोला.
नितेश राणे संघ संघटनेतर्फे आम्ही त्यांचा निषेध करतो. ते ड्युटीवरती असणाऱ्या पोलिसांचा पब्लिकमध्ये अपमान करतात आणि पोलिसांना नोकरी करण्यापासून त्यांना ते पोलिसांना त्यांच्यापासून जास्ती वाटते. पोलिसांनी नोकरीत त्यांचं संरक्षण करणारे जर पोलिसाबद्दल अपशब्द बोलून पोलीस खात्याची प्रतिमा जे डमीळ करतात तरी त्यांना त्यांच्या पक्षातील माननीय उपमुख्यमंत्री देव देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना समज द्यावी किंवा त्यांना त्यांच्या पक्षातून काढून टाकावं. जे पोलीस संरक्षण करतात त्याबद्दल अपशब्द वापरणं हे योग्य नाही. त्यामुळे त्यांच्या ह्या कर कर्तव्यामुळं पोलिसांची प्रतिमा डमीळ होत आहे. ड्युटी करण्यास देखील पोलिसांना त्यांच्यापासून दहशत निर्माण झाल्यासारखं होत आहे.
आणि त्यांचं खच्चीकरण करून पोलीस त्यांच्या कर्तव्याबद्दल नाराज आहे. त्यांनी पक्षाने त्यांची योग्य ती दखल घ्यावी एवढं बोलून.
नितेश नितेश राणे यांनी नितेश राणे यांनी यापूर्वी पोलीस कुटुंबियांच्या बाबत जे अपमानास्पद शब्द वापरले त्याबद्दल आम्ही आमच्या संघटनेच्या वतीनं तीव्र शब्दात त्याचा निषेध करीत आहोत.
नितेश राणे धिक्कार असो, नितेश राणेंचा आमदार नितेश राणेंचा.
राणे नितेश राणे धिक्कार असो, नितेश राणेंचा धिक्कार असो.